जत जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने जत तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकार दिनी केला सत्कार. जत जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जत तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, शहराध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण, जिल्ह्याचे युवा नेते अण्णासाहेब कोडक, महादेव अंकलगी, माजी उपसरपंच गायकवाड, प्राध्यापक BR Patil यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पत्रकारांचा भव्य दिव्य असा सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत शहर व तालुक्यातील पत्रकारांचा जंगी सत्कार करण्यात आला.
6 तारखेला पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी वर्षाप्रमाणे आपण राष्ट्रवादी कार्यालयामध्ये यथोचित सन्मान करण्याची परंपरा आहे. परंतु 6 तारखेला आमचे पदाधिकारी सर्वजण बाहेर असल्यामुळं आज आपण या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार करण्याच्या दृष्टीनं सर्व पत्रकारांना या ठिकाणी बोलवले आहे. आपला खरं वास्तविक जत तालुका हा नेहमी दुष्काळी भाग आहे आणि हे दुष्काळी भागामध्ये पत्रकारांची मोठी जबाबदारी आहे. गेल्या सातत्यानं आम्ही जरी राजकारणात असल्यापासून बघतोय, सर्वच पत्रकारांनी या जत तालुक्याच्या विकासासाठी आणि पाण्यासाठी आपले लेखणीतून ह्या जत तालुक्याची व्यथा मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याला बरंचसं त्या ठिकाणी यश आलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा या जत तालुक्यामध्ये विस्तारित योजनेसाठी आपण बेटा या ठिकाणी लावला पाहिजे आणि त्या 65 गावांना पाणी मिळण्याच्या दृष्टीनं पत्रकार म्हणून आपण या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न कराल अशी या ठिकाणी आशा बाळगतो. अन्य ह्या जत तालुक्याचे विकासाच्या दृष्टीने बरेचसे प्रश्न आहेत, पण एक चौथा स्तंभ म्हणून या ठिकाणचे पत्रकार असतील, मीडियाचे सर्व प्रमुख असतील, यांनी या सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करावा आणि ह्या जत तालुक्यामध्ये गतवैभव आणण्यासाठी इतर जिल्ह्याच्या मानानं आपला तालुका फार मागास आहे. आज इतर तालुक्यामध्ये जर विकासाचं जर आपण बघितल्यानंतर या जत तालुक्यामध्ये हळूहळू प्रगतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जात आहे. आज खरं वास्तविक म्हैसाळ विस्तार योजना होत असताना आपले स्वर्गीय राजाराम बापूंचं स्वप्न होतं की ह्या जत तालुक्यामध्ये पाणी मिळालं पाहिजे, परंतु त्यांचे सुपुत्र सन्माननीय जयवंतरावजी पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाल्यावर नंतर या जत तालुक्याला 6 TMC पाणी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आणि 6 TMC उपलब्ध पाणी दिल्यामुळं आज ही 65 गावाला खऱ्या अर्थानं पाणी मिळण्याचं त्यांचं खरोखरच फार मोठं ह्या जत तालुक्यामध्ये योगदान आहे. आणि यापूर्वी 2007 ते 12 सभापती उपसभापती मी असताना अर्थमंत्री जयवंतराव पाटील साहेब होते. आपल्या भागामध्ये केटीवेर असतील, साठवण तलाव असतील, म्हैसाळच्या योजनेला त्यावेळेला सुद्धा पैसे लागणार असतील, त्यावेळेला सुद्धा अर्थमंत्री म्हणून त्यांनी त्या मोठ्या प्रमाणात त्या जत तालुक्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. तसंच ह्या जत तालुक्यामध्ये रक्तपेढी होती, रक्तपेढीसाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या डॉक्टर लोकांनी मागणी केल्यावर रक्तपेढी सुद्धा या ठिकाणी जयवंतराव पाटील साहेबांनी मदत केलेली आहे. आणि भविष्यामध्ये खरोखरच त्यांचं जे पाण्याचं ह्या ठिकाणी योगदान आहे, आता काही लोक पाणी आल्यानंतर आयत्या पिठावर रेगुट्या मारणारी बरीचशी मंडळी आहेत, परंतु खरं योगदान असेल, आम्ही सुद्धा ह्या ठिकाणी नेते मंडळी असतील, विलासराव जगताप असतील, सुनीलराव शिंदे सरकार असतील, आता माजी आमदार विक्रमदादा सावंत असतील, आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती की आम्ही नुसतंच पाणी ह्या 65 गावाला मिळायला पाहिजे अशी सगळ्यांची भावना होती. हा ह्याच योजनेतून आपल्याला पाणी ह्या गावाला कसं मिळतंय, परंतु अगदी चाणाक्षपणानं साहेबांनी ज्या वेळेला आम्ही भेटलो की साहेब म्हणले की ह्या भागामध्ये जर आपल्याला पाणी द्यायचं असेल तर पाण्याची उपलब्धता ह्या ठिकाणी करायला पाहिजे. मी तुम्हाला मला लगेच शब्द देत नाही, परंतु पाण्याची उपलब्धता करून आपल्याला ही योजना करावं लागेल. तर अतिशय त्यांनी चाणाक्षपणानं 6 TMC पाणी या जत तालुक्यासाठी आपल्याला दिलं आणि म्हणून विस्तारित योजनेचं आज ह्या ठिकाणी आज जन्म त्याचा झाला तर आपल्याला वावं ठरणार नाही. आज म्हणून या ठिकाणी आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुमच्यासुद्धा लेखणीमध्ये वारंवार तुम्ही त्या म्हैसाळ योजनेसाठी तुमचंसुद्धा पत्रकारांचं म्हणून या ठिकाणी मोठं योगदान तुम्ही सुद्धा या ठिकाणी दाखवला, म्हणून त्याचं आज औचित्य साधून या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्त सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं आज प्रत्येक पत्रकाराचं आज देशमुख शेठ आहेत, त्यांना तर केलेलं आहे, त्यांच्यासाठी आपण सगळ्या पत्रकार सन्मान या ठिकाणी आपण करूया. आपण आज आलात त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे त्याला परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.